खूप काही सर्व दूर मोठा पडणार नाही पण पाऊस पडणारे भाग बदलत असणारे म्हणून हा झाला म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोट अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विखुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा झालं येतं फक्त राज्यात मात्र पूर्वी रा मा दर्भात म्हणजे सहा सात आठच्या मा दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून म्हणजे पूर्वितल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडणार सर्व दूरची अपेक्षा सतत नाही म्हणून हे लक्ष येतं तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त मापमध्ये बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्हा देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यात बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतात त्याच्यानंतर सांगायचं झालं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं म्हणजे कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा हा पाऊस फक्त पूर्वी दर्भ पश्चिम धर्म म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग मध्ये कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाराशिव होतो येतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे कुर्लेलाच राहणार आहे कुठं तरी म्हणजे उघ पंचवीस तीस पर्यंत भागामध्ये पोहोचत असणार म्हणून हा लागायचा अचानक वातावरणात बदल राहत तर लगेच एकमेस दिला जाईल धन्यवाद